नदी प्रदूषण आणि पर्यावरण रक्षणासाठी सांगलीकरांच्या शाडूच्या गणेश मूर्तीकडे ओढा. सांगलीकर गणेश भक्तांनी यंदा पर्यावरणपूरक शाडूच्या गणेश मूर्तींचा स्वीकार करायचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे सांगलीतील अनेक गणेश भक्तांनी शाडूच्या गणेश मूर्ती बुकिंग केल्या आहेत. सांगलीतील पेंडसे बंधू यांच्या दुकानांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पेण येथील पर्यावरणपूरक शाडूच्या गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात येतात. नदी प्रदूषण टाळण्यासाठी आणि गणेश मूर्तींची विटंबना टाळण्यासाठी अनेक गणेश भक्त पर्यावरणपूरक शाडूच्या गणेश मूर्तींचा वापर करताना पाहायला मिळत आहेत. सांगलीमध्ये मागील वर्षाच्या सरासरीत मोठ्या प्रमाणात शाडूच्या गणेश मूर्तींची बुकिंग झाले आहेत आणि त्यामुळे सांगलीकर गणेश भक्तांचा पर्यावरणपूरक गणेश उत्सवाकडे कल असल्याचं पाहायला मिळत आहे.
मी राजाभाऊ पडसलेकर, सांगलीचाच रहिवासी आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या घरात शाडूच्याच मूर्ती बसवल्या जातात पहिल्यापासूनच आणि पर्यावरणपूरक आहे. विसर्जनाच्या वेळेला नदीपात्रात विसर्जन केल्यानंतर व्यवस्थित विसर्जन होतं, त्यामुळं बाकीचं हे नाही. <clears throat> Plaster of पॅरिसच्या मूर्ती भग्नावस्थेत 4-2 वर्ष म्हणजे एक 8-10 दिवसात वर येतात, त्यामुळं त्यांचे आपल्याला बरं वाटत नाही किंवा वाईट वाटतं अशा भग्नावस्थेतल्या मूर्ती बघून.
हं. आपल्यालाच वाईट वाटतं. हं.
म्हणून मला सर्व गणेश भक्तांना कळकळीची विनंती आहे की आपणही सगळ्यांनी शाडूच्याच मूर्ती बसवाव्या.
मी निखिल रामकृष्ण पेंडसे, पेंडसे बंधू म्हणून आमचं फर्म आहे. आम्ही गेले 9-10 वर्ष शाडूच्या मूर्ती विकतो.
हं. काय परिस्थिती आहे? गेल्या अनेक वर्ष तुम्ही हे करता. लोकांची मागणी कशी आहे?
आहे, लोकांची मागणी भरपूर आहे आणि लोकांची मागणी वाढत चालली आहे.
का शाडूचीच मूर्ती का मागतात लोक?
कारण ती लवकर विसर्जन होती, कुठलाही पर्यावरणाला त्याचा धोका नाही आहे.
बरोबर. हं.
नदीचं पाणी खाली गेल्यावर प्लॅस्टरच्या मूर्त्या सगळ्या आहे अशा वर येतात, सगळ्या पायात येतात, त्यामुळे ते काय बरोबर नाही.
हं. बऱ्यापैकी तुमचा जो जुना ग्राहक आहे तो
हो, जुना ग्राहक आमचा बराच आहे, तसा शाडूकडंच कल आहे.
शाडूकडेच कल आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.